इचलकरंजीतील बांधकाम कामगार सेनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात निदर्शने. बांधकाम कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या समवेत असंख्य पदाधिकारी व बांधकाम कामगार आपल्या मागणीसाठी भांडी संच व पेटी शुक्रवार व मंगळवारी मिळावी याकरिता सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. सर्वच भागातील बांधकाम कामगारांना सर्व सुविधा वेळेत मिळण्यासाठी दिरंगाई न करता सहाय्यक कामगार आयुक्त जान्हवी भोईटे यांनी योग्य ते नियोजन करावे आणि बांधकाम कामगारांना न्याय द्यावा व महत्त्वपूर्ण जबाबदारी बांधकाम कामगारासाठी सर्वतोपरी करावी असे निवेदन बांधकाम सेनेच्या वतीने देण्यात आले. आंदोलनात संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हाध्यक्ष केपन्ना हलगेकर, बादल हेगडे, इम्तियाज शेख, शहानवाज चांद कोटी, अल्ताफ मुजावर आणि असंख्य बांधकाम कामगार आणि पदाधिकारी उपस्थित होते.